या की नाटक बघायला, या की नाटक बघायला,
या की नाटक बघायला, या की नाटक बघायला. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आम्ही SKN Sinhagad महाविद्यालयाचे विद्यार्थी तुमच्या समोर सादर करत आहोत एक सुंदर पथनाट्य, ज्याचे मुद्दे आहेत व्यसनमुक्ती आणि दुसरा आहे शिक्षणाचा बाजार. कोणता? कोणता? तर चला तर मग आपण पहिलं पथनाट्य सादर करत आहोत, व्यसनमुक्ती.
ए धना, ए धना, कुठे आहे? धना, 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 धना. अरे काय धना, काय व्यवस्था केली तू? कुठं म्हणजे? अरे तिकडं म्हणजे येडा बिडा झालाय, किती प्यायला लागा तू? असं कुठं असतंय व्हय? अरे काय धना, हे काय सांगायला लागलाय तुझ्या कळतंय लागायला की प्यायला नाही की घरी पोर टोर आहेत ना तुझ्या, कळतंय तुला काय?
संपले सगळं आता.
संपलंय काय नाही, बस खाली, तुला सांगतो, बस.
संपले सगळे आता.
घरी लगा पोर टोर आहे ती, त्यांचं बघाय सोडून ला दारून ही व्यसन करतो लगा. कोण बघायचं आहे त्यांना सांग बर.
तुमची पोरं तुम्ही बघायची.
अरे माझी पोरं मी बघतो, तुझी तर पोरं बघतो नाही, त्यांना कोण आहे? की आई लगा तुझी बायको मर मर मरते घरात, आई खुरपाय जाते, पोरं शाळेत जाते, आणि आले की त्यांना तुका दोन शब्द बोलायला राहिले, तू पिऊन जाऊन त्यांना मारतो बरं.
लय टेन्शन.
टेन्शन सगळ्यालाच असतंय.
डोक्यामागे टेन्शन दे.
टेन्शन तुला हाय, मला हाय, पण पिऊन काय होतंय का? ह्यानं काय होणार आहे का तुझं?
लय कर्ज आहे आपल्याला.
अरे कर्ज, काम कर, कष्ट कर, पिऊन काय तुझं कर्ज कमी होणार आहे व्हय? अरे कष्ट हाय खरं, पण पिऊन काय व्हायचं तुझं? जरा पोराठोरांकडे लक्ष दे, आपली बायको काम करते दिवसभर, तिच्याकडे जरा ध्यान दे, ती खुश होईल दोन शब्द बोललं तर. काय लागा पिऊन लागा त्यांना. चल उठ, सोडतो तुला घरी आता.
तुमचं ऐकू आता.
हा, उठा.
तुम्ही म्हणताय तीच कर.
चला.
तर बघा मंडळी, की एखाद्या कुटुंबामधला जर तरुण व्यसनाच्या आहारी गेल्यानंतर त्या कुटुंबाची, त्या कुटुंबातल्या परिवारातल्या सर्व सदस्यांची कशी अवस्था होती हे तुम्ही एका छोट्या एकांकिकेतून बघितलं. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, विनंती मी करतो तुम्हा हात जोडून, विनंती मी करतो तुम्हा हात जोडून, आणि द्या रे बाबा व्यसनाचा नाद सोडून, आणि द्या रे बाबा व्यसनाचा नाद सोडून, आणि द्या रे बाबा व्यसनाचा नाद सोडून. विनंती मी करतो तुम्हा पाया पडून, विनंती मी करतो तुम्हा पाया पडून, आणि द्या रे बाबा व्यसनाचा नाद सोडून, आणि द्या रे बाबा व्यसनाचा नाद सोडून. आणि तरुण आयुष्यामध्ये जगत असताना प्रत्येकाचा पाय, प्रत्येकाच्या आयुष्य जगत असताना तरुण आयुष्यामध्ये पाय घसरतो, म्हणूनच आणि द्या रे बाबा पोरीचा नाद, आणि द्या रे बाबा पोरीचा नाद सोडून, आणि द्या रे बाबा पोरी.
आयुष्यामध्ये डिजिटलायझेशनचं युग आलं नाही, या युगामध्ये शिक्षणाचा कसा बाजार होतो ते आपण आता छोट्या एकातून बघणार आहे.
चला तर मग विद्यार्थी, आपण बघूयात शिक्षणाचा कसा बाजार मांडलेला आहे. आजच्या या दुनियेत शिक्षणाचं महत्त्व कसं कमी होत चाललेलं आहे आणि त्यासाठी आपण काय काय करायला पाहिजे ते आपण या पथनाट्यातनं बघत आहे. तर चला तर मग सुरू करूया.